नमस्कार मंडळी, काल एकोणचाळीस जणांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. हे एकोणचाळीस आमदार भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे. त्याबरोबर भाजपने महाराष्ट्रात एक नवा पॅटर्न अस्तित्वात आणला आणि या पॅटर्नला आपण महाराष्ट्र पॅटर्न असं नाव देऊ शकतो. ज्या वेळेस महायुतीला थम्पिंग मेजॉरिटी मिळाली होती आणि मुख्यमंत्री कोण हे निश्चित होत नव्हतं किंवा जाहीर केलं जात नव्हतं, त्यावेळेस मीडिया सातत्याने सांगत होतं की महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवला जाणार. मग काही जण म्हणाले मध्य प्रदेश, राजस्थान, अगदी गुजरात पॅटर्न राबवला जाणार. हे नवीन नवीन पॅटर्न त्यावेळेस फार प्रसिद्ध झाले होते आणि सगळ्यांच्या चर्चेत होते. पण राजकीय परिस्थिती नुसार पॅटर्न राबवायचा हे भाजपच्या नेतृत्वाचं खरं गुणकौशल्य आहे आणि त्यानुसार महाराष्ट्रात एक नवा पॅटर्न राबवण्यात आला आणि हा पॅटर्न आहे महाराष्ट्र पॅटर्न. महाराष्ट्रात महायुतीला बहुमत मिळालं होतं. इथे भाजपला बहुमत, एका पक्षाला बहुमत नाहीये किंवा थम्पिंग मेजॉरिटी नाहीये. इथे तीन पक्ष महायुतीमधून लढले होते आणि या तिन्ही पक्षांना राज्यातील जनतेने कौल दिला होता आणि त्यामुळे गुजरात पॅटर्न, बिहार पॅटर्न, त्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश पॅटर्नची शक्यता नव्हती. आता गुजरातमध्ये जर तुम्ही विचार करायला गेलात तर तिथे एक वेगळा पॅटर्न राबवण्यात आला, त्याला गुजरात पॅटर्न असं म्हणतात. गुजरातमध्ये भाजपला थम्पिंग मेजॉरिटी मिळाली होती आणि त्यामुळे तो पॅटर्न तिथे यशस्वी ठरला. पण मित्रांनो, त्या अगोदरच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार सतराच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला काठावरचं बहुमत होतं आणि असं काठावरचं बहुमत हे पक्षाच्या आणि राज्याच्या विकासासाठी योग्य नाही हे भाजपच्या ज्येष्ठ नेतृत्वाने जाणलं आणि त्यानंतर त्यांनी एक प्रयोग केला. भूपेंद्र पटेल हे पहिल्यांदाच आमदार झालेले, त्यांना मुख्यमंत्री केलं. त्याचबरोबर काही मंत्रिमंडळातले सदस्यही बदलले आणि त्याला मग दोन हजार बावीसच्या निवडणुकीत फार मोठं यश मिळालं. तसा पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जाणं शक्य नव्हतं, कारण तिथे गुजरातमध्ये भाजपला स्वबळावर बहुमत होतं.
बिहार पॅटर्नची शक्यता नव्हती. बिहार पॅटर्न बिहारमध्ये विरोधी पक्षांना तितकंच तुल्यबळ व बहुमत मिळालं होतं किंवा त्यांना जनाधार होता, तुल्यबळ जनाधार होता आणि त्यामुळे बिहार मधली परिस्थिती वेगळी होती. महाराष्ट्रात जरी तीन पक्ष एकत्र असले तरी या तिन्ही पक्षांना मिळून थम्पिंग मेजॉरिटी होती आणि त्यामुळे वेगळा पॅटर्न इथे राबवला जाईल असं वाटत होतं. त्यानुसार भाजपच्या नेतृत्वाने हा वेगळा पॅटर्न इथे राबवला. काही जण म्हणत होते की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार नाहीत, त्यांना केंद्रात घेतलं जाईल, पण भाजपच्या ज्येष्ठ नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्रीपदी बसवलं. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की इथे महाराष्ट्रात तीन पक्षांचं सरकार चालवायचं आहे आणि या तीन पक्षांमध्ये उत्कृष्ट समन्वय असला तरच हे सरकार व्यवस्थित चालू शकतं आणि त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाने अनुभवाने प्रगल्भ असलेले, राजकीय चालीरीती माहीत असलेले देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री पद बनवलं आणि त्याचा मुख्य उद्देश एकच की तीन पक्षांमध्ये समन्वय ठेवणं. त्यानंतर मित्रांनो आता खरी गरज होती ती म्हणजे केवळ देवेंद्र फडणवीस यांच्यावर किती अवलंबून राहायचं, कारण आज ना उद्या देवेंद्र फडणवीस यांना केंद्रात जावंच लागणार आहे. अशा वेळेस महाराष्ट्रात एक सक्षम नेतृत्व पुन्हा उभं करणं गरजेचं आहे आणि ते नेतृत्व हे जर देवेंद्र फडणवीस यांच्या छत्रछायेखाली निर्माण झालं तर भले भविष्यात देवेंद्र फडणवीस हे केंद्रात गेले तरीही त्यांचा राज्यावर होल्ड राहील. जसं नरेंद्र मोदी किंवा अमित शाह आज केंद्रात आहेत, पंतप्रधान गृहमंत्री आहेत, पण त्यांचा आजही गुजरातमध्ये होल्ड आहे. आणि तशा प्रकारे भविष्यात जर फडणवीस केंद्रात गेले तर त्यांचा महाराष्ट्रात होल्ड असला पाहिजे. म्हणून महाराष्ट्रात जे नवीन नेतृत्व तयार होईल ते नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या छत्रछायेखाली घडलं पाहिजे. या हेतूने देवेंद्र फडणवीस यांना सध्या तरी महाराष्ट्रात ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावर त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. आता सगळ्यात महत्वाचं असं की नवीन तरुणांना किंवा नवीन आमदारांना स्थान मिळालं पाहिजे आणि हे जे नवीन आमदार आहेत, जे पहिल्यांदाच मंत्री होत आहेत, त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव होईल आणि त्यातून एक नवं नेतृत्व उदयास येईल. या हेतूने महाराष्ट्राच्या नव्या मंत्रिमंडळामध्ये सर्वात जास्त नवे मंत्री घेण्यात आलेले आहेत. एकूण एकोणीस नवे चेहरे या मंत्रिमंडळात आहेत आणि त्यातले नऊ चेहरे नवे चेहरे हे भाजपचे आहेत. हे नवे चेहरे देताना प्रदीर्घ राजकारण करण्याच्या हेतूने, महाराष्ट्रात एक नवं नेतृत्व निर्माण करण्याच्या हेतूने या मंडळींना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मधल्या ज्या नेतृत्व गुणांचा विकास करण्यासाठी ही चाल रचण्यात आली आहे किंवा हे प्रयोजन करण्यात आलेलं आहे. आता लक्षात घ्या की हे जे नवीन चेहरे आहेत त्यांना आतापर्यंत मंत्रिमंडळ मंत्रिपदाची किंवा मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळाली नव्हती. आता या तरुणांना किंवा या नवीन चेहऱ्यांना, तरुण नाही नवीन चेहरे म्हणू आपण, मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळणार आहे आणि त्यातल्या एखाद्या एखाद दुसऱ्या मंत्र्याने जर आप त्यांना मिळालेल्या मंत्रिमंडळा मंत्रिपदावर चांगली कामगिरी केली तर त्याचा फायदा हा भाजपला होणार आहे. ते नेतृत्व पुढे विकसित होऊ शकतं. त्या अर्थाने या नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. मंडळी, केवळ भाजपने नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेनेही त्या अर्थानेच या नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस तर प्रत्यक्ष बोललेले आहेत की अडीच वर्ष आम्ही यांना मुख्यमंत्री दिले पद दिलेलं आहे आणि या अडीच वर्षामध्ये आम्ही त्यांच्या कामगिरीचा आढावा घेऊ आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवायचं की त्यांना बदलायचं हा निर्णय घेण्यात येईल. याचा अर्थ स्पष्ट आहे की या नवीन चेहऱ्यांना जे मंत्रिपद दिलेलं आहे हा एक प्रयोग आहे आणि हा प्रयोग अर्थातच राज्यात नवीन नेतृत्व घडवण्यासाठी केला जातोय. अशा प्रकारे मित्रांनो, हा एक वेगळाच पॅटर्न, ज्याला आपण महाराष्ट्र पॅटर्न असं म्हणू, हा महाराष्ट्रात राबवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्रीपदी अगदी सक्षम किंवा ज्याला जाण आहे अशी व्यक्ती बसवायची आणि मंत्रिपदावर मात्र नवीन लोक घ्यायची, ज्यांच्या ज्यांच्यामधले नेतृत्व गुण विकसित होत आहेत का, ते आपले चमक आपली चमक दाखवतायत का हे बघायचं आणि त्यातून मग पुढे राज्यासाठी नवीन नेतृत्व घडवायचं, हा एक नवा पॅटर्न भाजपने महाराष्ट्रात राबवलेला आहे. आणि त्यामुळे हा पॅटर्न कुठला, तर हा महाराष्ट्राचा नवीन पॅटर्न आहे. आणि परिस्थिती कशी असेल किंवा परिस्थितीनुसार नवीन नवीन पॅटर्न राबवणं, जुन्यावर अवलंबून न राहणं, हेच महारा भाजपच्या ज्येष्ठ नेतृत्वाचं खरं गुणविशेष आहे. आणि तेच आपल्याला काल मंत्रिमंडळाच्या झालेल्या विस्तारातून दिसून आले. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.